नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जो काय आहे हा शेतकऱ्याच्या डिमांडवरती म्हणजेच शेतकऱ्यांना सांगितला म्हणून हा आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला माहीत आहे मागील त्याला योजनेमध्ये जे काही आधीच सावळा गोंधळ सुरू आहे, शेतकऱ्याचे अर्ज अप्रुव्हल होत नाहीत, अर्ज अप्रुव्हल झाले तर वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन लवकर येत नाहीत, ते आले तर वेंडर लिस्टमध्ये कंपन्या शेतकऱ्याला सापडत नाहीत व जरी कंपन्या आल्या तर त्या कंपन्या शेतकऱ्यांना सिलेक्शन करायच्या आत थोड्या वेळातच कंपनी या लिस्टमधून त्यांचा कोटा संपून किंवा दुसऱ्या कोणत्या कारणाने बाहेर पडतात. आता अशामुळे शेतकऱ्याला बरेच सारे प्रॉब्लेम हे फेस करावं लागत आहेत. परंतु यामधून देखील ज्या काही कंपन्या आतापर्यंत या लिस्टमध्ये आलेल्या आहेत या बहुतांश कंपन्याकडून जे काही शेतकऱ्याच्या फसवणुकी झालेल्या आहेत किंवा शेतकऱ्याला फसवलं गेलेलं आहे, ह्या ज्या काही शेतकऱ्याच्या व्यथा आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत वेंडर लिस्टमध्ये आतापर्यंत ज्या काही शेत कंपन्या आलेल्या होत्या या प्रत्येक कंपन्याकडून शेतकऱ्याला काही ना काही वेगवेगळे आश्वासन शेतकऱ्याला कंपन्याकडून देण्यात आलेले होते. आता यामध्ये आपण मागचा जो काही व्हिडिओ टाकला की बऱ्याच कंपन्यांकडून शेतकऱ्याला E C D C controller provide करण्याचा शब्द देखील देण्यात आलेला होता. परंतु आता इन्स्टॉलेशन जसं जसं सुरू झाले तसं तसं असं कळतंय की एकही कंपनी इन्स्टॉलेशन करताना E C D C controller देत नाहीये. अजून काही कंपन्या अजूनही शब्द देतात की आम्ही इन्स्पेक्शन झाल्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याला जे काही किट आहे किंवा जे काही कंट्रोलरला ई सी डी सीची किट आहे ही बसून देणार आहोत, अशा प्रकारच्या अनेक कंपन्या अजूनही शब्द देत आहेत. आता तो भाग अजूनही कळेल की इन्स्पेक्शन नंतर खरंच देतात का. आता ही ई सी डी सीचा एक शब्द आहे, हा काही शेतकऱ्याला दिलेला शब्द कंपन्यांनी बऱ्याच कंपन्यांनी पाळलेला नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अशी एक कंपनी, मी काय कुठल्या कंपनीला नाव ठेवायचं म्हणून हा व्हिडिओ बनवत नाही, आपण स्क्रीनवरती देखील पाहू शकता, आपल्या कॉमेंट्समध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची हीच मागणी आहे की आपण या मुद्द्यावरती व्हिडिओ बनवला पाहिजे, जेणेकरून अजूनही जे काही शेतकरी कंपनी निवड करणार आहेत त्यांची फसवणूक होऊ नये किंवा हा या व्हिडिओमार्फत अथॉरिटी आहे यांच्यापर्यंत ही शेतकऱ्याची व्यथा गेली पाहिजे, यासाठी हा आजचा व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता ही कंपनी म्हणजे शेतकरी मित्रांनो जी काही गणेश ग्रीन भारत लिमिटेड नावाने कंपनी सुरुवातीला या लिस्टमध्ये आलेली होती, या कंपनीकडून असे मॅनिफेस्टोमध्ये म्हणजे सॉरी या कंपनीकडून असे सांगण्यात आलेले होते, जो काही त्यांचा प्रचार होता हा असा होता की गणेश ग्रीन भारत लिमिटेड या कंपनीसोबत जी काही मोटर आहे ही लुबी कंपनीची मोटर शेतकऱ्याला प्रोव्हाइड करण्यात येणार आहे किंवा शेतकऱ्याला लुबीची मोटर देण्यात येणार आहे.
परंतु आता ज्या काही शेतकऱ्यांनी लुबीच्या मोटरमुळे ही कंपनी निवडली आहे, कारण शेतकरी मित्रांनो लुबी ही कंपनी मोटर क्षेत्रातील एक अग्रगण्य अशी प्रकारची कंपनी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी लुबीचे नाव ऐकून या गणेश ग्रीनची निवड केलेली आहे. परंतु आता जसे जसे इन्स्टॉलेशन सुरू झालेले आहेत, या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आम्हाला गणेश ग्रीनवाल्यांनी लुबीची मोटर न देता दुसऱ्याच कोणत्या तरी कंपनीच्या मोटरी आम्हाला या वेंडरने दिलेल्या आहेत, त्यामुळे आमची ही फसवणूक झालेली आहे. आता ह्या कशामुळे केलेल्या आहे, कशामुळे नाही, किंवा सगळीकडेच अशा प्रकारचे वेगळी मोटर दिलेली आहे का, किंवा काही ठराविक जिल्ह्यामध्येच असा प्रकार केलेला आहे का, याची माहिती आम्ही शोधत आहोत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात किंवा तुमच्यासोबत जरी असं काही घडलेलं असेल, तुम्ही जर गणेश ग्रीनची सिलेक्शन केलं असेल व तुम्हाला जर लुबीचा पंप दिलेला नसेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा की तुमचा तालुका जिल्हा कुठ कोणता आहे व तुम्हाला असा असा पंप या या कंपनीची मोटर गणेश ग्रीनवालीने दिलेली आहे, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. म्हणजेच शेतकऱ्याला देखील कमेंट बॉक्समधून देखील माहिती मिळत असते. आता ज्या काही शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा जर गणेश ग्रीन भारत लिमिटेड जर या लिस्टमध्ये आली तर शेतकऱ्यांनी त्याची शहानिशा करूनच कंपनीची निवड करावी, ही आमची खरी शेतकऱ्याला विनंती आहे. कारण शेतकरी मित्रांनो आम्हाला माहिती मिळतात. आम्ही सुरुवातीला गणेश ग्रीनसाठी देखील एक व्हिडिओ बनवला होता की गणेश ग्रीन भारत लिमिटेड ही चांगली कंपनी आहे व ते लुबीचे पंप देणार आहेत. त्यामुळे देखील बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की सर आम्ही तुमचे व्हिडिओ बघून या कंपनीची निवड केलेली होती, परंतु आता या कंपनीने आमची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता जरी गणेश ग्रीन भारत लिमिटेड आली तर तुम्ही शहानिशा विचार करूनच या कंपनीची निवड करावी. तर शेतकरी मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.